मराठीचा आग्रह योग्य, कायदा हातात घेणं मात्र चुकीचं आहे. मनसेच्या बँक विरोधातील आंदोलनावर फडणवीस यांनी हे विधान केलेलं आहे. कायदा हातात घेणाऱ्यांवर कारवाई करणार असं फडणवीसांनी सांगितलंय. बँकांमध्ये मराठीच्या वापरासाठी मनसे सध्या आक्रमक झालेली ठिकठिकाणी दिसते. तर मुख्यमंत्र्यांच्या या वक्तव्यानंतर मनसेचे Sandeep Deshpande यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. तर मुख्यमंत्र्यांनी इशारा दिलेला आहे, कायदा हातात घेणाऱ्यांवर कारवाई करू असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तर मनसेच्या बँक विरोधातल्या आंदोलनावर फडणवीस यांनी हे विधान केलेलं आहे.
Maharashtra मध्ये मराठीचा आग्रह करणं हे चुकीचं नाही. तो आग्रह कोणीही करू शकतं, केला तरी त्यात काही वावगं नाही. पण असा आग्रह करताना कायदा हाती घेणं चुकीचं आहे. कायदा जर हाती घेतला गेला तर कडक कारवाई केलीच जाईल.
तर मुख्यमंत्र्यांच्या या विधानानंतर, मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यानंतर मनसेचे Sandeep Deshpande यांची प्रतिक्रिया समोर आली आणि त्यांनी ट्विट केलेलं आहे. एकदा आपण पाहूया काय नेमकं हे ट्विट केलेलं आहे. तर Sandeep Deshpande यांनी ट्विट करताना असं म्हटलंय, Maharashtra त राहून मराठी बोलणार नाही हा माज दाखवणारे Maharashtra द्रोहीच आहेत आणि ज्यांना मराठीमध्ये बोलायचं नाही ते Maharashtra सोडून जाऊ शकतात, अन्यथा Maharashtra द्रोह्यांना त्यांची लायकी दाखवू, असं ट्विट Sandeep Deshpande यांनी केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या विधानानंतर Sandeep Deshpande यांनी ट्विट करून ही प्रतिक्रिया दिली आहे.